अतिशय चुकीच्या पद्धतीने टीका टिप्पणी करून एक कुठल्याही गोष्टीला आधार नसताना माझी बदनामी करण्याचा जो गेल्या काही दिवसापासून त्यांचा प्रयत्न चालला होता, माझी बदनामी करता करता ते हे विसरू राहिले का संगमनेरची सुद्धा ते बदनामी करू राहिले. पराभवामुळे खरंच ते एवढे व्यथित होतील आणि एवढ्या पद्धतीने आपल्या संगमनेरलाच बदनाम करतील असं मला वाटलं नव्हतं. 4 दिवसापूर्वी एक मोठी कारवाई झाली होती MB drugs संदर्भातली, MB powder. तर आता निवडणुकीच्या कालावधीत त्यांनी गेल्या काही दिवसापासून बरोबर प्लॅनिंगनुसार त्यांचं काही मुवमेंट आता मला मी बी लक्ष ठेवून होतो. शेवटी मी आता आमदार झालो आहे, माझे सोर्सेस चांगले आहेत, काही तुमच्यामधले आहेत, काही बाहेरचे आहेत. तर या सगळ्या गोष्टी थोड्या धक्कादायक मला जाणवल्या. पराभवामुळं व्यथित झाल्यानंतर आज तरुण आपल्याबरोबर येत नाही, मतदार आपल्याबरोबर राहत नाही. यामुळं अमोल खताळला कशा पद्धतीने समाजातून बदनाम करून राजकारणातून संपवण्याचा एक कट कारस्थानाचा भाग गेल्या काही दिवसापासून माजी लोकप्रतिनिधी व त्यांच्या परिवाराकडून सुरू असल्याचं मला जाणवतंय. तशा चर्चा माझ्या कानावर आल्या. 4 दिवसापूर्वी झाल्यावर उतावळेपणाने लगेच प्रतिक्रिया दिल्या, संगमनेरच्या तरुणाला व्यसनाधीन केलं जातंय. अहो पण हा जो आमदार आहे हा जर सुपारी खात नाही, बडीशोप खात नाही, याला त्याचं महत्त्व कळतं तर हा कशाला कोणाला व्यसनाधीन करेल? पण आज मी आपल्याला जबाबदारीने सांगतो का जे आरोपी त्या प्रकरणामध्ये अटक झालेत यांचे धागेदोरे कुठेतरी तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. या लोकांना इतक्या वर्षापासून पाठबळ कोण देत आहे, आता याच्यात पुढे जाण्याची आवश्यकता आहे. आणि मी स्वतः या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब आणि पालकमंत्री महोदय यांना विनंती करणार आहे या प्रकरणामध्ये नार्कोटिक डिपार्टमेंट असेल, अजून जे काही डिपार्टमेंट असतील या सगळ्या डिपार्टमेंटच्या लोकांची वरिष्ठ पातळीवर एक समिती स्थापन या संगमनेरमध्ये जे ड्रग माफिया किंवा या लोकांना कोणाचा राजाश्रय मिळतोय हे शोधण्याची जबाबदारी आता पोलीस प्रशासनाला मी विनंती करणार आहे, मुख्यमंत्र्यांना विनंती करणार आहे. कारण अतिशय चुकीच्या पद्धतीने निवडणुका आल्यानंतर षडयंत्र करणं, हा भाग करणं हे मी बघतोय. ठीक आहे, पराभव झाला, हार जीत निवडणुकीमध्ये चालू असती, मोठ्या मनाने स्वीकारायची असती, झालेल्या चुकातून सुधरून पुढे जायचं असतं. विकास काम करताना जर आम्ही चुकत असेल तर आम्हाला त्याचा जाब विचारला पाहिजे. परंतु कुठलीही शहानिशा न करता तुम्ही आज तरुणाईला व्यसनाधीन आमदार करतोय अशा प्रकारचे स्टेटमेंट किंवा एक वर्षापासून संगमनेरमध्ये अवैध धंद्याचं प्रमाण वाढलं, ड्रग्सचं प्रमाण वाढलं, हे जे आरोप करताय, तर ज्यावेळेस ही कारवाई झाली मी निश्चित सांगेल का गेले 40 वर्ष या धंद्याला राजाश्रय तुम्ही देत होता आणि हा राजाश्रय देता असल्यामुळं तुम्हाला यापूर्वी कधी कारवाई झाल्या नाही, संगमनेरमध्ये कारवाई दिसल्या नाही. परंतु ज्यावेळेस माझ्या कार्यकाळामध्ये मी स्वतः अवैध धंद्याचा उच्चाटनाचा निर्णय घेतला, हे धंदे बंद करण्याबाबतच्या पोलीस प्रशासनाला वेळोवेळी बैठका घेऊन सूचना दिल्या. अधिवेशनामध्ये सुद्धा मी संगमनेरमध्ये शाळेच्या कॉलेजच्या बाजूला ज्या पद्धतीने चुकीच्या पद्धतीने अवैध व्यवसाय चालताय, गोळ्यांचा व्यवसाय चालतो, याला विरोध केला होता. त्या संदर्भात पोलीस प्रशासनाकडून सुद्धा वेळोवेळी कारवाया सुरू असताना जी 4 दिवसापूर्वी कारवाई झाली त्यामध्ये 103 ग्रॅम वजनाचा MD अंमली पदार्थ सापडला आहे. पण मी जबाबदारीने सांगतो, त्या दिवशी एकच गाडीवर कारवाई झाली, एक गाडी अजून संगमनेरमध्ये ड्रग्स आणले. हे ड्रग्स यांनी आणलेत यांना निश्चित राजाश्रय कोणाचा आहे हे येणाऱ्या कालावधीमध्ये मुख्यमंत्र्यांना भेटून सांगणार आहे का पोलिसांचे आणि काही राजकीय लोक जे आहेत जे आज माझ्यावर आरोप करताय यांचे मोबाईलचे, यांच्या PNच्या मोबाईलचे CDR सुद्धा तपासले पाहिजे. यांनी पोलीस प्रशासनावरती या कारवाई, या आरोपींवर कारवाई होऊ नये यासाठी कोणी कोणी दबाव आणला याची सुद्धा आता येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये शहानिशा झाली पाहिजे. जो आरोपी आहे त्या आरोपीचे हे फोटो आहेत. हा कोणाचा कार्यकर्ता आहे, याला राजाश्रय कोण देत आहे, हा कोणत्या नगरसेवकाच्या घरातला आहे, हा आत्ता कोणत्या उमेदवाराच्या घरातला आहे. बरं, एक फोटो आला, एक फोटो आला, दुसरा फोटो. तुम्ही आनंदाने केक भरवताय. आरोप करताना प्रत्येक वेळेस तुम्हाला वेगवेगळे फोटोच्या माध्यमातून मी दाखवतो. MD drugs प्रकरणामध्ये जे आरोपी अटकेत आहे त्यातील हा एक आरोपी आहे. माझ्या माहितीनुसार ज्यावेळेस याच्यावरती कारवाई आणि याला अटक होण्याचा प्रयत्न झाला त्यावेळेस पोलीस प्रशासनावरती दबाव आणण्याचा प्रयत्न माजी लोकप्रतिनिधी केला आहे असं मला काही चर्चेत कळालं.
मग तुम्ही कोणत्या तोंडाने माझ्यावर आरोप करताय? पराभवामुळं तुम्ही एखाद्याला बदनाम करून जनतेच्या मनामध्ये तुमचं स्थान निर्माण करण्याचा प्रयत्न करताय का? अशा पद्धतीने जनतेच्या मनामध्ये स्थान निर्माण होणार नाही. पण आज मी तुम्हाला जाहीर सांगतो, यापुढं संगमनेर तालुक्यामध्ये कोणाकोणाच्या आशीर्वादाने अवैध धंदे, MD drugs, व्यसनाधीन करण्याचा प्रकार माझ्याकडे अजून गोपनीय माहिती आहे का संगमनेरातील काही महिला भगिनींना, मुलींना सुद्धा वाम मार्गाला लावण्याचा प्रकार सुद्धा काही लोकांच्या माध्यमातून होतो आणि त्यांचे सुद्धा संबंध कोणाचे आहेत हे सुद्धा येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये तपासण्याची मागणी मी मुख्यमंत्री महोदयांकडे करणार आहे. त्यामुळं माझ्यावर आरोप करताना मला अशी शंका येऊ राहिली, हा एक षडयंत्राचा भाग असू शकतो. तुम्ही तर राजश्रय देताय, आता मला काळजी घ्यावं लागेल इथून पुढं. माझ्या ऑफिसमध्ये एखादा चुकून बॉक्स कुरिअरच्या माध्यमातून, पार्सलच्या माध्यमातून तुम्ही पाठवून देऊन उद्या मला त्याच्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करत नाही. आत्ताच माझ्या घरापाशी मी फ्रेश व्हायला गेलो होतो, तर माझ्या घरापाशी संशयित दोन लोकांचा माझ्या घराची आणि माझ्या गाडीची रेकी करताना दोन जणांना माझ्या गाडीने धरलंय आत्ताच 2-15 मिनिटापूर्वी. म्हणून मला आपल्या पत्रकार परिषदेला यायला वेळ लागला. त्या दोन जणांच्या मोबाईलमध्ये ज्यावेळेस तपासलं तर त्यांनी फोटो आणि माझ्या घराची शूटिंग काढलेली. ही शूटिंग फोटो कशासाठी पाहिजे? मी जर माझ्याबरोबर ज्याला फोटो काढायचा आहे मी त्याला उघड उघड फोटो काढून देतो. मग माझ्या घराची रेकी करण्याचा प्रकार काय सुरू आहे? पोलीस प्रशासन त्याच्यामध्ये बघलच, पण मोबाईलमध्ये त्यांच्या जर माझ्या कुटुंबाची, माझ्या आज मला याच्यामध्ये एक भयंकर षडयंत्र दिसतंय. माझ्याकडे जी माहिती मिळाली, दोन गाड्यांमधून ड्रग्स आलं होतं, एकच गाडी कारवाई झाली, एक पळून गेली. मग त्या गाडीचे बी कोण होते हा तपास झाला पाहिजे, ते शोधल्या गेले पाहिजे. आणि ते शोधण्यासाठी उद्या आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब इथे येतात, मी सुद्धा त्यांना विनंती करणार आहे का साहेब, हे खूप मोठं रॅकेट आहे, हे रॅकेट आपल्याला उद्ध्वस्त करायचं आहे. हे जे तरुणांना व्यसनाधीनकडे घेऊन जाणारे लोक आहेत, हे जे आका आहेत, हे जे त्यांना पाठबळ देत आहेत, यांचा सुद्धा येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला बंदोबस्त करावा लागेल. त्यामुळं MD drugs प्रकरणाचे आरोपीचे फोटो आपल्याला दाखवले, आरोपी दाखवले, त्यानंतर यांच्यावरती पुढील कारवाई संदर्भात निश्चित माझा प्रयत्न राहणार आहे. पण माझ्या घरापर्यंत येण्याचा जर प्रयत्न आता होत असेल तर निश्चित हे कुठंतरी पराभवामुळे व्यथित झाले काही लोक किती खालच्या स्तराला खालच्या पातळीवर चाललेत याचं सुद्धा आता संगमनेरकर जनतेनी लक्ष दिलं पाहिजे आणि संगमनेरकर जनतेनीच याचा आता निर्णय घेतला पाहिजे का 40 वर्षाची भीती दहशतीतून मुक्त करण्यासाठी जी साथ मी घातली होती त्याला सगळ्यांनी साथ दिली होती. एक वर्षापूर्वी परिवर्तन झालं होतं.
आणि बऱ्यापैकी आज मी प्रामाणिकपणे काम करतोय. मी जर स्वतः सुपारी खात नाही, बडीशोप खात नाही, मला कुठलं व्यसन नाही, माझ्याबरोबर राहणाऱ्यांना मी व्यसन कुठलं नाही. माझ्याबरोबर राहणारा जर कोणी व्यसनी माणूस असेल, माझ्याकडे आज मी माझ्या ऑफिसमध्ये कोणी व्यसन करून आला तर मी त्याला बाहेर काढायला लावतो. अजिबात व्यसना माणसाला मी थांबून देत नाही. आणि माझ्यावरती आरोप होतोय का मी तरुणांना वाम मार्गाला लावतो किंवा हे करतोय, पण आज माझी खात्री, मला विश्वास आहे का याच्या खोलामध्ये गेल्यावर संगमनेरमध्ये गेल्या कित्येक वर्षापासून हे जे अवैध अंमली पदार्थ येत आहे, या अंमली पदार्थाला पाठबळ राजाश्रय कोणाचा होता हे याच्यातून सिद्ध होते. तुमचे काही प्रश्न असेल फक्त या संदर्भातले, राजकीय प्रेस आपण
अनेक घटना मागे पण 20 वर्षापूर्वी गजाची घटना घडली होती, ती या व्यक्तीमुळेच घडली होती. तर मग खरंच हा धंदा संगमनेरमध्ये पोलिसांनी तडीपार करण्याचा आदेश जिल्हा पालकमंत्री देणार आहे का?
नाही, याच्यामध्ये मी सांगितलं आता हा विषय जिल्हा स्तरावरचा नाही राहिला, हा विषय राज्य स्तरावर गेला आहे. आणि राज्यस्तरावर गेल्यामुळं याच्यामध्ये स्वतः मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब यांना विनंती करून मी याच्या पाळामुळापर्यंत जाणार आहे. पण या निमित्ताने हे सांगल, आरोपी तो आहे, मी फोटो कोणाबरोबर दाखवलेत, माझे आमदाराबरोबर फोटो दाखवलेत, मग याला राजाश्रय कोणाचा? आज MD ड्रग्सला राजाश्रय कोणाचा आहे? माझ्यावर आरोप करायच्या आधी त्यांनी त्याचं आत्मपरीक्षण करायला पाहिजे. तुमच्याच आशीर्वादाने संगमनेरमध्ये अवैध धंदे सुरू होते, पेरलं तुम्ही होतं, जे तुम्ही पेरलं होतं ते उगवलं होतं आणि ते छाटायचं काम माझ्याकडून चालू आहे. मी सगळी छाटणी करतोय, त्यामुळे आज गुन्हे दाखल होत आहे. गुन्हे दाखल झाल्यामुळं चर्चा होती. तुमच्या कार्यकाळामध्ये राजाश्रय असल्यामुळे गुन्हेच दाखल होत नव्हते, गुन्हे दाखल होऊनच दिले जात नव्हते. त्यामुळे हे सगळं एकदम शांतपणे सुरू होतं, सुप्तपणे सुरू होतं. आणि आज माझ्या कार्यकाळामध्ये गुन्हे दाखल होत आहे, त्याच्यामुळं जनता सुज्ञ आहे, जनतेला माहिती आहे. जर माझ्याकडून अशा पद्धतीने अशा लोकांना जर पाठबळ असतं तर या प्रकरणं कधीच दाबल्या गेले असते. पण माझा आज मी पुढाकार घेऊन मी सांगतोय, संगमनेरमध्ये हुक्का पार्लर कोण चालवत होतं? हुक्का पार्लरच्या माध्यमातून तरुणांना, कॉलेजच्या मुलांना व्यसनाधीन कोण करत होतं? फ्लोरा टाउनशिपमध्ये कोणाचं हुक्का पार्लर होतं? हुक्का पार्लर लागणारं मटेरियल कोण संगमनेरातून शहरातून देत होतं? मला नावं घेऊन बोलायला भाग पाडण्याचा जर प्रयत्न त्यांच्याकडून होणार असेल तर त्यांचे पुराव्यासह कागदपत्र गृह विभागाला, गृहमंत्र्यांकडे, मुख्यमंत्र्यांकडे देऊन आता पूर्ण सांगतो तुम्हाला, याच्या मागे किती मोठं षडयंत्र राहून द्या, याच्या मागे किती मोठे माणसं राहून द्या. माझ्याकडे जी माहिती नुसतं संगमनेरच नाही, संगमनेराच्या आशीर्वादाने काही बाहेर बी बऱ्यापैकी यांचं पाळंमुळं पोचलेले आहे, ते सगळे बाहेर काढायचे. येणाऱ्या अधिवेशनामध्ये सुद्धा मी हा प्रश्न उचलून धरणार आहे.
आता जे रेकी करणारे पकडले तिकडे स्थानिक आहे का बाहेरचे आहे?
नाही, मी आता खंडोबाच्या लग्नाच्या कार्यक्रमाला गेलो, त्याच्यामुळं सगळं भंडाऱ्यांनी भरलो होतो. मग आपल्याकडे पत्रकार परिषदेला येण्याच्या निमित्ताने मी घरी फ्रेश होण्यासाठी गेलो असता, मी आवरत असताना मला खालून सांगण्यात आलं का असे असे दोन जण सारखे 5-6 वेळेस आपल्या घरासमोरून गेलेत. कारण माझ्याला आता पोलीस प्रशासनाने माझ्यावर मागं हमला झाल्यापासून माझ्या सिक्युरिटी वाढवली, तर त्यांनी तिथं बघितलं, त्यामध्ये ते मोबाईलवरून शूटिंग काढताना चालले होते, काही फोटो काढले होते त्यांनी. तर त्यांनीच ते त्यांना संशयितपणे जाणवल्यानंतर त्यांनीच ते थांबून मोबाईल तपासला असता त्याच्यामध्ये शूटिंग माझ्या घराची, माझ्या गाडीची शूटिंग आढळून आली. तर मला आता ही भीती वाटू राहिली का उद्या माझ्या घरात म्हणा, माझ्या इथं म्हणा, कुणीतरी काहीतरी एखाद्या बॉक्समध्ये आणून बी ठेवू शकतं, कारण 6 बॉक्स संगमनेरमध्ये आले आहेत अजून. अशी चर्चा मी काही तुमच्या माध्यमांच्या प्रतिनिधीकडूनच, काही मार्केटमधून चर्चा ऐकली का अशा पद्धतीने इथं मोठं सुरू आहे. आणि अजून याच्यात जर खोलात गेलं तर मला एक जबाबदारीने सांगतो का या आरोपीला अटक होणे, याच्यावर गुन्हा दाखल होणे म्हणून पोलीस प्रशासनावर दबाव टाकणारे माजी लोकप्रतिनिधी याचं उत्तर देतील. स्पष्ट बोललोय मी.
अजून आहे, पण मग पोलीस प्रशासनाला जाब कोण विचारणार?
नाही, पोलिसांनी कारवाई केली, त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे. यापूर्वी संगमनेरमध्ये कारवाई होत नव्हत्या, त्याला राजाश्रय मिळत होता. आता शेवटी या गोष्टी करताना कुठंतरी काहीतरी लिकेज राहिलं तर एखादी गोष्ट होऊन जाते, पण आज ही कारवाई झाली, ही काही छोटी कारवाई नाही आहे. काय भरोसा उद्या हे आलेलं माझ्या घराच्या बाहेर माझं ऑफिस आहे खाली, तिथं नेऊन एखाद्याने बॉक्स ठेवला असता, काय माहिती उद्या हा बॉक्स माझ्या ऑफिसमध्ये एखाद्याने पोरगा आला असता, भाऊंना काहीतरी गिफ्ट आहे म्हणून दिला असतं, उद्या दाखवलं असतं. हा एक कुठंतरी पूर्वनियोजित षडयंत्राचा भाग मला जाणवतो. मला बदनाम करण्यासाठी तर हे प्रकार सुरू नाही ना. आणि हे तुमच्याच जवळचे लोक आहेत, हे तुमच्याच जवळचे लोक, तुमच्या राजाश्रयाने चालणारे लोक, तुमचा माजी नगरसेवक आत्ता विद्यमान उमेदवार आहे, त्याच्या कुटुंबातील सदस्य आहे असं मला कळालं. त्याची खात्री तुम्ही बी केली पाहिजे, पण मला कळाली माहिती ती आहे. त्यामुळं माझ्यावर आरोप प्रत्यारोप होता आणि मी आरोप प्रत्यारोपाला घाबरत नाही, पण वस्तुस्थिती सत्य हे जनतेसमोर आलं पाहिजे. खोटं बोल पण रेटून बोल ही संस्कृती संगमनेरमध्ये चालणार नाही, यापुढं आम्ही चालून देणार नाही. पण पुन्हा मी जबाबदारीने सांगतो, सदर प्रकरणामध्ये मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय यांना विनंती करून हे वाम मार्गाला तरुणांना व्यसनाधीन करणारे जे लोक आहेत यांच्यावरती सुद्धा भविष्यात त्यांना सहआरोपी करता येतं का यांचा जर आशीर्वाद आणि यांचा जर सहभाग त्याच्यामध्ये सापडतोय का हे पोलीस प्रशासनाने तपासून घेतलं पाहिजे.
भाऊ, 4 दिवसाची कस्टडी, त्याच्यात फक्त 2 कस्टमर जे घ्यायला येणार होते त्यांची नावं समोर आले. मग त्यांनी ते 103 ग्रॅम तो नाशिकहून आला तर ते कुठून आणलं होतं? मग ते जर त्याच्या घरातून त्यांनी आणलं होतं तर मग त्याच्या घरी का रेड पडली नाही? त्याच्या घरात तसा साठा होता का? ही जी पुढची प्रक्रिया ही काही घडलेलीच नाही. त्याच्यावरून मग ह्याच्यात कुठेतरी राजकीय हस्तक्षेप आहे का असं वाटतं का? कोणीतरी त्याला वाचवण्याचा प्रयत्न करतोय असं काही वाटतंय का?
नाही, याच मुद्द्यावर मी म्हणतोय का ज्या पद्धतीने काही पोलीस प्रशासनाकडून कारवाई तर झाली, पण त्यानंतर ज्या पद्धतीने होणं अपेक्षित होतं जर ते झालं नसेल तर यासाठीच मला मुख्यमंत्री महोदयांना विनंती करायची का त्याला धरल्यानंतर त्याच्या घराची तपासणी झाली नाही असंच तुम्ही म्हणताय, घराची झाली नाही, प्रॉपर जर इन्व्हेस्टिगेशन होत नसेल तर त्याचसाठी वरिष्ठांना मी सांगून याच्यात प्रॉपर इन्व्हेस्टिगेशन झालं पाहिजे. आणि मी सांगितलंय का पोलीस प्रशासनावरती दबाव आणण्याचा प्रयत्न झाला हे माझ्याकडे माहिती मला मिळालेली आहे, त्याची मी खात्री शहानिशा केली आहे आणि मला ते जाणवलंय का माजी आमदारांनी त्या व्यक्तीवरती गुन्हा दाखल होऊ नये, त्याला अटक करू नये यासाठी पोलिसांशी संवाद साधण्याचा, संपर्क करण्याचा प्रयत्न केला होता. त्यांनी केला, त्यांच्या PNनी केला, कुणी केला हे आता येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये तपासामध्ये स्पष्ट झालं पाहिजे. पण एवढं मोठं धाडस जर होत असेल तर 2 जण ग्राहक तुम्ही म्हणताय, 2 जणांचे नाव दिले, पण याच्यामध्ये निश्चितच चांगल्या चांगले नाव भविष्यात पुढे येतील असा मला विश्वास आहे.
अख्खं रॅकेट समोर येऊ शकतं.
नाही, या रॅकेटबरोबर मी मागाशी एक वाक्य वापरलं, या रॅकेटबरोबर मुलींना वाम मार्गाला लावून काही वेगळे प्रकार होत आहे असं सुद्धा मला 2-3 दिवसामध्ये अननोन मेसेजच्या माध्यमातून काही लोकांनी सांगण्याचा प्रयत्न केला आहे, काहींनी प्रत्यक्ष सांगण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळं आता 100% मी तुम्हाला सांगतो, यापूर्वी मी गंभीर होतो, यापूर्वी मी लोकप्रतिनिधी म्हणून आल्यानंतर माझं जे कर्तव्य आहे संगमनेर सुसंस्कृत शांत राहण्यासाठी, पण काही जणच पराभवानंतर संगमनेरला अशांत करून संगमनेरला बदनाम करण्याचा प्रयत्न करताय, तर त्याबाबतच आज कुठंतरी हे विचार करण्याची वेळ आली.
देशभरात नावाजलेलं एक युनिसेक्स सलून आहे साहेब, तर त्या तिथलं त्याचा तो संचालक होता त्याचा.
नाही, आता जी मला माहिती मिळाली त्यानुसार मग ते संगमनेरमध्ये कोणाच्या घराच्या जवळ हे तुम्ही शोधलं पाहिजे. कोणाच्या घराच्या जवळ आहे संगमनेरमध्ये आहे ना कुठंतरी, मी तर अजून पाहिलं नाही, पण कुठंतरी आहे. मी हबीब काय
जावेद हबीब.
हे कोणाच्या घराजवळ आहे? माझ्या तर घराजवळ नाही आहे, हे कोणाच्या घराजवळ आहे? मग हे सगळ्या जर लिंक जोडत जोडत पुढे जायचं म्हटलं तर याच्यामध्ये निश्चित खूप मोठं काहीतरी निघणार आहे. आणि संगमनेरच्या तरुणांना माझ्यावर विश्वास आहे, हा विश्वासाला तडा जाण्यासाठी काही निवडणुकीच्या कालावधीमध्ये हे षडयंत्र करून मला तर असं वाटतं का ते आणलेलं खरंच मी रिपीट करतोय का हे उद्या माझ्या ऑफिसमध्ये किंवा माझ्या घरी ठेवायचा तर प्रकार नसावा, हे बी शोधावं लागेल. आता खूप खोलात जावं लागेल या बाबतीमध्ये.
अपक्ष आमदार जे आहेत ते म्हणतात की माझे संबंध उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील यांच्याशी फार चांगले संबंध आहेत आणि भविष्यकाळात ते मला मदत करतील. मग या प्रकरणात ते सिरियस घेतील का?
हे बघा, कोण बोलतं काय बोलतं म्हणून चालत नाही. मी महायुतीचा आमदार आहे. मी आमदार नव्हतो तोपर्यंत तुमचे संबंध लाख चांगले असतील, आजही चांगले असतील, पण राजकीयदृष्ट्या जिथं विचार येईल त्यावेळेस आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब हे संगमनेरच्या महायुतीच्या आमदाराच्या पाठीशी उभे राहतील ही मला खात्री आहे ना. शिंदे साहेबांनी आजपर्यंत विकास काम करताना भेदभाव नाही केला, आला त्याला देत गेले. तो देनावाला देना बँक आहे. शिंदे साहेब ही देना बँक आहे, देणारे माणसं आहे, घेणार बँक नाही येते. त्याच्यामुळं दिला असेल त्यांनी, मी आमदार नसताना दिला असेल. आता मी आमदार आल्यानंतर आज शिंदे साहेब आमदार त्यांच्या पक्षाच्याला पाहतील का असं यांनी काय मोठा तीर मारलाय, 53 तालुक्याचे आमदार झाले आणि 53 तालुक्यामध्ये फक्त तुम्ही संगमनेरमध्येच 15 प्रभागात गुंतून बसले. त्यामुळं निवडणूक काही संगमनेरचीच नाही, सिन्नरची बी आहे, सगळीकडचीच आहे. त्यामुळे मला त्या खोलात जायचं नाही. मी सांगितलंय, मी अजून बी तुमच्या पत्रकारांना तेच सांगितलं की मी फक्त आज ही पत्रकार परिषद या मुद्द्यावर घेणार होतो. राजकारणावर बोलण्याची परिस्थिती राहिली का? आज जनतेने मॅन्डेट दिलं, जनता आमच्याबरोबर आहे. संगमनेरातली नगरपालिकेला सुद्धा जनता आमच्याबरोबर आहे. आज दिसतंय संगमनेरमध्ये अजून बी हा एक महत्त्वाचा मुद्दा राहिला का आता ही बी पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे का निवडणुकीच्या कालावधीमध्ये बनावट नोटांचा सुद्धा सुळसुळाट संगमनेरमध्ये होऊ शकतो, याची सुद्धा माहिती पोलीस प्रशासनाने घेतली पाहिजे. कारण यापूर्वीचे जे बनावट नोटावाले धरले गेलेत हे कुठं ना कुठं कोणाची तरी तार जुळत आहे का हे बी बघावं लागेल. आणि 2-3 दिवसापूर्वी काही व्यापाऱ्यांनी मला फोन केले, भाऊ संगमनेरमध्ये यापूर्वी नाही पण आता बनावट नोटा बी आमच्या याच्यात आल्यात. त्यामुळं हे MD drugs, हे बनावट नोटा हे फक्त स्वतःचं राजकीय पुढं जाण्यासाठी आणि अमोल खताळला बदनाम करण्यासाठी तर हा प्रकार संगमनेरात सुरू नाही ना, हे सुद्धा आता तपासून घ्यायची वेळ आली. व्यापारी सांगताय आमच्याकडे नोटा बनावट आल्या, मग या बनावट नोटा आल्या कुठून आल्या? संगमनेर मार्केटमध्ये जर असा प्रकार होत असेल तर मी उद्या शिंदे साहेबांना या संदर्भात पत्र देऊन मागणी करणार आहे का हे बनावट नोटाचे जे चालणारे आहेत चालक कोण आहेत याचा सुद्धा तपास झाला पाहिजे आणि हे शोधले गेले पाहिजे, यांच्या पाळामुळापर्यंत गेलं पाहिजे, हे कायमचे उघडून टाकले पाहिजे.
त्या बनावट नोटा ओळखू येत नाही, त्या मशीनमध्ये घातल्यानंतर त्या समजतात की त्या बनावट आहेत. एवढ्या म्हणजे हुबेहूब त्यांची कॉपी केलेली असते.
आता संगमनेरमध्ये मागं राहणेमाळ्यात का कुठंतरी धरले गेले होते, ते कुठल्या तरी ग्रामपंचायतीत होते, त्यांचे बी भरपूर संबंध होते राजकीय यांच्याबरोबर. तपासाचा भाग
काही नगरसेवक पण या
हा, मग आता हे मी बोलण्यापेक्षा मी फक्त तुम्हाला सांगितलंय का मला काल व्यापाऱ्यांनी काही सांगितलं का भाऊ आमच्याकडे, बरं एक व्यापारी म्हणला तर मी म्हणाल अरे चुकून आला असेल, 2 3 4 5 व्यापारी म्हटले का भाऊ बनावट नोटा संगमनेर मार्केटमध्ये आल्या, मग या निवडणुकीच्या वेळेसच कशा आल्या? मग जर या आल्या तर पुन्हा या नोटा कोण चलनात आणून राहिलं हे शोधावं लागेल. कोण धनशक्तीचा वापर करू राहिलं? आम्ही तर सांगतोय आज आम्ही जनशक्ती विरुद्ध धनशक्तीची लढाई सुरू आहे, पण धनशक्ती कोणी बाहेर काढली हे शोधावं लागेल. आणि त्याच्यामध्ये म्हणून तर जनतेने 40 वर्ष नाकारलं. लोकांना माहिती आहे कोण काय करतं कसं करतं. त्यामुळं माझ्यावर आरोप करून तुम्हाला लोक परत येतील हा तुमचा विश्वास असेल तर तुम्हाला त्याच्या शुभेच्छा. आम्ही आमचं काम करत राहिलोय, जी संधी मिळाली त्या संधीचं सोनं करतोय, त्या संधीच्या माध्यमातून जो विश्वास लोकांनी व्यक्त केलाय त्या मायबाप जनतेचे उपकार आशीर्वाद घेऊन पुढे चाललोय. त्यामुळं एवढंच आहे का राजकारणामध्ये मी तर 100% सांगतो, मी काचेच्या घरात राहत नाही. खालच्या पातळीवर ट्रोलिंग ट्रॉलिंग सगळं चाललंय, त्याला बी मी हे नाही करत. तुम्हाला काय करायचं करा, तुम्ही काय टीका टिप्पणी करायची करा, जनता आमच्याबरोबर हा विश्वास घेऊन पुढे चाललोय. त्यामुळं या गोष्टींमध्ये मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयांना विनंती करू, पालकमंत्री महोदयांना विनंती करून याच्या पाळामुळापर्यंत याच्या शेवटपर्यंत पोहोचण्याचा आमचा विचार आहे.
या निवडणुकीच्या, नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता नागरिक समस्या किंवा त्या मुद्दे सोडून हा ड्रग्ज, दोन नंबर अवैध धंदे याच्यावर ही निवडणूक जास्त फोकस केली जाते. हे जाणीवपूर्वक केलं जातं का असं?
नाही, मी सांगतो ना, हे षडयंत्राचा भाग आहे. हा एक भल्या काही दिवसापासूनचा स्ट्रॅटेजीचा भाग आहे समोरच्यांचा, का ही निवडणूक लोकांनी तुम्हाला का नाकारलं, एवढे वर्ष सत्ता देऊन तुम्ही विकास केला आणि एवढे वर्ष सत्ता देऊन तुम्हाला लोकांना, तुम्ही कार्यकर्त्यांना सांभाळलं नाही, कार्यकर्त्यांना जीव लावला नाही, म्हणून तुम्हाला लोकांनी नाकारलं. आज अचानक का बरं हे बाहेर यायला लागलं? बरं, कारवाई होऊ राहिल्या, कारवाया होऊ राहिल्या, कारवाया होत नसता तर माझ्यावर आरोप झाले असते, तुम्ही विचार करा. पण आज हा कुठंतरी तरुणांनी यांना झिडकारले, तरुण यांच्याबरोबर नाही म्हणून कुठंतरी तरुणांना व्यसनाधीन करतोय आमदार, तरुणांना संगमनेर अशांत झालं. काय अशांत आलं संगमनेरमध्ये? एक वर्षामध्ये एक घटना दाखवा तुम्ही. यापूर्वी जर 6 महिन्याला 2 महिन्याला वादविवाद व्हायचे, पोलीस स्टेशनला मॉबच्या मॉब यायचे, इकडून मॉब तिकडून मॉब सगळीकडून मॉब यायचा, पोलीस स्टेशनच ताब्यात घेतलं जायचं. एक वर्षात कुणी ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला का? आज संगमनेर शांत आहे. मी यापूर्वी सांगितलं, संगमनेरला अशांत करण्याचा प्रयत्न कोण करतंय हे आम्हाला माहिती आहे. पण एवढ्या खालच्या पातळीवर जाऊन जर होणार असेल, माझ्या हे जे MD drugs racket म्हणा किंवा बाकीच्या याच्यामध्ये, तर निश्चित ही गंभीर बाब आहे आणि याच्यात खोलामध्ये जावंच लागणार आणि मी स्वतः जाणार.
भाऊ, पण ते सगळं झालं, त्याच्यातला एक आरोपी सिद्ध्या म्हणून नावाचा धरलेला आहे, सिद्ध्या म्हणून. त्याच्या घरचे अजूनपर्यंत त्यांनी चौकशी नाही केली. तो सगळ्यात मोठा ड्रग्ज माफिया आहे, MD तोच सगळ्यात मोठा आणतोय.
नाही, मी तर आता याच्यामध्ये
गांजामध्ये बी नाव आहे ना तुझं.
हा, गांजामध्ये सिद्ध्याचं नाव आहे.
7 आरोपी माझ्याकडे आलेली माहिती
7 मधले 3 आरोपी पुण्याला आहे, लोणी काळभोरला, त्यांना बी अजूनपर्यंत अटक नाही झालेली.
म्हणजे पोलिसांपेक्षा भाऊ अंगठ्याचा तपास फास्ट आहे.
नाही. नाही, याच्यात माझा उद्देश हाच होता का, उद्देश म्हणण्यापेक्षा हे जे आहे ना पाळंमुळं खांदायचेच. मी जबाबदारी मला कळालेली माहिती होती, संगमनेर खुर्दमध्ये याचं बऱ्यापैकी चालतं, त्यानुसारच प्रशासनाला वेळोवेळी सूचना देऊन पोलीस प्रशासनाला सांगितलं गेलं होतं की हे धरायचेच, कारवाई करायची. आता तुम्ही सांगत असाल, पण मी आज याच्यामध्ये पत्रकार परिषद घेण्याचा मुद्दा एवढा ठेवला होता का वारंवार कुठली गोष्ट झाली का तरुणांवर यायचं आणि आमदारावर यायचं, तरुणांवर यायचं, तरुणांवर यायचं. अरे बाबा, न तरुणांना का बदनाम करू राहिले तुम्ही संगमनेरचे? हा, तुमची साथ सोडली म्हणून तरुण आज व्यसनाधीन झाले का? पण यांना तर राजश्री तुम्हीच दिला. हा व्यक्तीचे फोटो दाखवलेत मी तुम्हाला, माजी आमदारांबरोबरचे फोटो आहे. माजी आमदाराचा खास नगरसेवक त्याच्या घरातला आहे आणि विद्यमान उमेदवार सुद्धा तो व्यक्ती आहे. पोलीस स्टेशनचे CCTV बी काढले पाहिजे. मी सांगणार आहे CCTV कोण आलं होतं, याला अटक व्हायच्या टायमिंगला कोण गेलं होतं हे बी बघितलं गेलं पाहिजे. पण आमचा प्रयत्न राहणार आहे संगमनेर ड्रग्समुक्त, दहशतमुक्त तालुका केला आम्ही बऱ्यापैकी दहशतमुक्त, शहरसुद्धा आता दहशतमुक्त आणि भयमुक्त करायचे. आणि हे भयमुक्त करताना त्यामध्ये हे ड्रग्समुक्त, गांजाचं हब संगमनेरात होतं, इथून हैदराबादला जात होतं, अशामध्ये तुम्हीच माध्यमांनी छापलेलं आहे. आज त्याच्यामध्ये सुद्धा आपण लक्ष घालू हे करणार. जो पोलीस अधिकारी याच्यामध्ये त्यांना पाठबळ देत असेल तर अशा अधिकाऱ्याच्या विरोधात सुद्धा वेळप्रसंगी मी रस्त्यावर उतरण्याची तयारी ठेवणार आणि त्याच्यावरती कारवाई करणार.
संगमनेर शहर पोलीस ठाण्याची संख्याबळ कमी आहे, तर मग हे जे अवैध धंदे याच्यावर आळा घालण्यासाठी मग संख्याबळ वाढवण्यासाठी तुम्ही काही?
नाही, निश्चित आता मुख्यमंत्री महोदयांना तो पत्रव्यवहार करणार आहे. आता जे नवीन काही पोलीस भरती भविष्यात होणार आहे त्यातून बी आणि जे आता काही असतील त्यातून काही पोलीसमध्ये आपण काही आणलेत, कर्मचारी संख्या कमी होती, महिलांची संख्या जास्त असल्यामुळं शहर पोलीस स्टेशनला अडचण येत होती, तर आपण काही कर्मचारी आणलेले आहेत. पण अजून जर कमी पडत असेल तर आपण निश्चित
भाऊ, त्याच्यामध्ये अजून एक का DB मधले 2 कर्मचारी आहे, यांनी काही ते भैयू नावाच्या व्यक्तीला MD ड्रग्ससाठी पैसे पण दिलेले, ह्याचा तुम्ही खुलासा केला पाहिजे.
नाही, मी सांगितलं ना का ही चौकशी संगमनेर पोलीस स्टेशन पुरती मर्यादित ठेवायचीच नाही. ही चौकशी राज्य स्तरावरून, वरिष्ठ पातळीवरून, वरिष्ठ यंत्रणेकडून आपल्याला ही चौकशी करायची. मग याच्यामध्ये कोण पोलीस कर्मचारी आहे का पोलीस अधिकारी आहे का कोणत्या पक्षाचा माजी आमदार आहे का आजी आमदार आहे का अजून दुसरा कोणी आहे, हे सगळं शोधलं गेलं पाहिजे. या शोधण्यासाठी तर मी पुढाकार घेतला आहे. कारण हे तर माझं तुमच्या संगमनेरकर मायबाप जनतेचा चांगला मला आशीर्वाद होता, माझ्यावरती केलेलं काम माझं पुण्य चांगलं होतं, म्हणून माझ्यावरती ज्यावेळेस वार प्रतिवार होत होते त्यावेळेस पोलीस प्रशासनाने म्हणा तर त्यांच्या सोर्सेस थ्रू ही कारवाई झाली. या कारवाईनीच सगळं चेहरा कोणाचा उघडा पाडला गेला.
भाऊ, त्या दिवशी सत्ताधारी पक्षाचा कार्यकर्ता पकडला गेला याच्यामध्ये. आता ते सांगतात, तुमच्यावर आरोप करतात आणि तुम्ही फोटो दाखवले आज त्यांच्यावर, तर हा जो आरोप प्रत्यारोप चालतोय त्याच्यात नेमकं काय तुमची भूमिका काय?
नाही, याच्यामध्ये एक सांगतो, कुठल्याही चुकीच्या प्रवृत्तीला तो कुठल्या पक्षाचा काय आहे याला आम्ही पाठबळ देत नाही. ज्यावरती माझ्यावरती आरोप प्रत्यारोप झाले होते तो कार्यकर्ता तो जिम चालवतोय, बरोबर, त्याच्यावरती झाली कारवाई झाली. माझा फोन आहे का पोलीस स्टेशनला? तुम्ही हे शोधलं पाहिजे ना. पण तुमचा फोन आहे ना पोलीस स्टेशनला या प्रकरणामध्ये, माझा फोन नाही आहे पोलिसांना. फोन जो त्यावेळेस धरला गेला, मला त्याच्यामध्ये जर राजकीय राजाश्रय मिळाला असता तर ती कारवाई सुद्धा थांबवू शकत होती. सत्ताधारी पक्षाचा आमदार म्हणून किंवा सत्ताधारी पक्षाचा जर तो कार्यकर्ता म्हणून तुम्ही म्हणताय तर अशा कारवाई यापूर्वी संगमनेरात थांबल्या असतील, थांबलेल्या आहेत, थांबू शकत होतो. पण चुकीच्या प्रवृत्तीला आमच्याकडून पाठबळ मिळत नाही. चुकीचा व्यक्ती जो करत असेल त्याला कायदेशीर सामोरे जावाच लागेल. त्यामुळं मी सांगतोय, माझ्यावर त्यांनी आरोप केला, अमोल खताळनी स्पष्ट केलं मागाशी का तो सुपारी बडीशोप खात नाही, मला कुठलं व्यसन नाही, मी कशाला हे करेन. आता जर तुम्ही त्या जिमवाला काय करतो हा त्याचा व्यक्तिगत होता, त्याचं झाल्यावर त्याच्यावर कारवाई झाली, सगळं झालं, त्याच्यावर झालं, पण ह्या प्रकरणावरती तुम्ही बोला ना. 103 ग्रॅम MD, तुमच्याबरोबरचे फोटो, तुमच्याबरोबरचे फोटो नंतर तुम्ही कोणत्या कोणत्या पोलीस प्रशासनाला अधिकाऱ्यांना फोन केले, तुमच्या PAनी केले, हे तुम्ही जाहीर करा.
फिर्याद बोगस आहे.
कोणती?
ही जी फिर्याद आहे ती पण भाऊ संशय ॲक्च्युअली त्याची.